गाड्या सुटल्या. फायनलचा या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. भव्य आणि दिव्याच्या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. पलीकडे बकासूर आहे, अलीकडे तेज आहे, इकडे सर्जा आहे. दोघात लढत झाली, तेजा सर्जा बकासूर, अलीकडे पागल.
हा किती पडले बघा.
काय झालंय?
एक दुमता झाला पोरगा.
बघा, सांगून ऐकलं नाही, न्या त्याला लवकर दवाखान्यात. बघा किती जण गावले. दिवसा सगळ्या चांगल्या दिसल्या असतील बघा.
श्री तामजाई देवी महादेव यात्रेनिमित्त या बैलगाडी शर्यतीसाठी सर्व रानमालक, सर्व ग्रामस्थ, सर्व तरुण मंडळातील युवक तरुण यांनी बैलगाडी शर्यत पार करण्यासाठी खूप असं सहकार्य केलं. त्या सर्वांना यात्रा कमिटीतर्फे आणि तांबे ग्रामस्थांच्या तर्फे खूप खूप आभार आणि धन्यवाद. तसेच सर्व बक्षीसदाते यांचाही खूप खूप पुनशा मनपूर्वक आभार.